नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविकांचे थेट बाल विकास मंत्र्यांना साकडे. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या अलिबाग तालुक्यातील अंगणवाडी सेविकांचे 1.5 महिन्यापासून आंदोलन सुरू आहे. यावर तोडगा निघण्यासाठी रायगडमधील अंगणवाडी सेविकांनी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना निवेदन दिले. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष M. A. Patil, सरचिटणीस बृजपाल सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे. मात्र सरकारकडून दुर्लक्ष होत असल्याने प्रलंबित मागण्यासंदर्भातील अंगणवाडी सेविकांनी तटकरे यांना निवेदन दिले. यावेळी रायगड जिल्हा प्रमुख जीविता पाटील यांनी जवळपास 50 दिवसापासून संप सुरू असतानाही आमच्या संघटनेच्या कृती समितीसोबत आजतागायत सकारात्मक चर्चा न केल्याने रायगड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील अंगणवाडी सेविकांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. त्यातच प्रकल्प अधिकारी तसेच पर्यवेक्षकांवर कामावर हजर होण्याबाबत दबाव टाकण्यात येत आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच संबंधित पदाधिकाऱ्यांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचेही प्रयत्न सुरू असल्याचे पाटील यांनी सांगितले. आम्हाला अंगणवाडीत मुलासोबत राहण्याची सवय झाली आहे. त्यामुळे 50 दिवस मुलापासून दूर राहणे त्रासदायक वाटत असून त्यांची काळजी वाटते. सरकारने अंगणवाडी सेविकांचा अंत पाहू नये. अंगणवाडी सेविका समाज आणि सरकारमधील महत्त्वाचा घटक असून त्यांच्या रास्त मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे, ज्यामुळे सेविकांमध्ये तीव्र नाराजी आहे. जीविता पाटील, अंगणवाडी सेविका. ग्रामीण विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे शिकवण्यात अंगणवाडी सेविकांचा सहभाग मोलाचा आहे. त्याचबरोबर कुपोषण निर्मूलन मोहिमेतील त्यांचा सहभाग डावलून चालणार नाही. संप काळात अंगणवाडी सेविकावर कोणतीही कारवाई न करता लवकरात लवकर योग्य न्याय दिला जाईल. आदिती तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री.